राज्य गुणवंत कामगार असोसिएशनच्या वतीनं जनजागृतीपर कार्यक्रमाचं आयोजन. मोठी स्वप्न साकारण्यासाठी योग्य पावले पडावी लागतात, श्रम घ्यावे लागतात, तरच ती स्वप्न सत्यात उतरतात. आगामी काळात भारताला आर्थिक महासत्ता बनवायचं असेल तर आजची युवा पिढी कुशल व सक्षम होणं गरजेचं आहे. यासाठी मोठी स्वप्न पाहायला हवीत, पण त्यासाठी आधी पाया भक्कम असावा लागतो. शाळांमध्येच जर शिक्षणाचा दर्जा व्यक्तिगत आणि सर्वांगीण जडणघडण होत असेल तर त्या शाळेतील सर्व शिक्षक वृंदांचे आभार हे मानावेच लागतात. अशा प्रकारे सातत्यानं समाजातील सर्वच घटकांप्रती कृतज्ञता जोपासत तसेच विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित भावी पिढी आदर्शवत करण्याचं कार्य आंतरभारती शिक्षण मंडळ यांच्या माध्यमातून उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वतीनं घडत आहे, असे प्रशंसोद्गार शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी प्रमुख व्याख्याते योगेश अग्रवाल यांनी काढले. The Organ and Body Donation Mumbai, Yashodarshan Foundation, राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीनं सातत्यानं समाज प्रबोधनाचं व लोकहिताचे विविध उपक्रम आयोजित केले जातात. याचाच एक भाग म्हणून अवयवदान, त्वचादान, देहदान, नेत्रदान, रक्तदान हे दान करणं सद्यस्थितीत किती महत्वाचं आहे याचं महत्व जाणून उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वतीनं अवयवदान विषयावर जनजागृतीचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख व्याख्याते योगेश अग्रवाल उपस्थित होते. कोणत्याही प्रकारे व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याचे अवयव किंवा मृतदेह यांचा मानवी कल्याणासाठी उपयोग करता येतो. त्यामुळे प्रत्येक मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी, विशेषतः वारस नातेवाईकांनी जर अवयवदान व देहदान यास संमती दिली तर अनेक रुग्णांना त्याचा फायदा होऊ शकतो. याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती योगेश अग्रवाल यांनी देऊन उपस्थित सर्वांचंच प्रबोधन केलं. आजपर्यंत फाउंडेशनच्या माध्यमातून अवयवदान व देहदान याबाबत व्याख्याने, पथनाट्ये, पदयात्रा व मेळावे घेऊन जनजागृती केली असल्याची महत्त्वपूर्ण माहिती विशद केली व या पुढील काळात जनजागृतीसाठी कटिबद्ध असल्याचं अभिवचन दिलं. यावेळी कॉलेजचे प्राचार्य शैलेंद्र अमनगी यांनी राज्य व केंद्र सरकार संपूर्ण देशात जनतेच्या आरोग्याशी निगडीत अनेक योजनांवर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करीत असून आपणही त्यांना चांगला प्रतिसाद देणं आवश्यक असल्याचं सांगितलं. मरावे परी अवयवरूपी उरावे याप्रमाणे आज देशासमोर अवयवदान व देहदानाच्या माध्यमातून ज्या गंभीर समस्या उभ्या राहिलेल्या आहेत याबाबत सर्वांनीच पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यामुळे सामाजिक संस्था तसेच समाजातील सर्व घटकांनी सहकार्य करून ही चळवळ जनताभिमुख होण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं मत व्यक्त केलं. आंतरभारती शिक्षण संस्था प्रणित उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वतीनं सातत्यानं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नती व प्रगतीकरिता नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना बाहेरील जगाचं आकलन व्हावं व त्यांची मजबूत जडणघडण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं सांगितलं.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेच्या वतीनं योगेश अग्रवाल यांचा प्राचार्य शैलेंद्र आमणगी यांच्या हस्ते पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाजीराव एकशेंगे यांनी केलं, तर आभार सौ उमराणी जाधव यांनी मानले. अवयवदान विषयक चळवळीवर आधारित प्रतिज्ञा घेऊन सदर व्याख्यानाची सांगता झाली. सदर व्याख्यानासाठी 250 विद्यार्थी व संदीप बादरे, इंद्रजित बनसोडे, कविता वनबट्टे, लता तरोडेकर, मुधाळकर सर, माधुरी सावरतकर आदी शिक्षकवृंद तसेच कर्मचारी स्टाफ उपस्थित होते. सदर प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं नियोजन राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी केलं. यावेळी यशोदर्शन फाउंडेशनचे पदाधिकारी संगीता बिरान.